भाषण ज्यांनी आपण ऐकलं, कपिलजी पाटील साहेब, त्याचबरोबर विवेक भाऊ पंडित, प्रकाश पाटीलजी, रुपेशजी म्हात्रे, देवानंदजी थळे, जितेंद्रजी डाकी, अरुणजी पाटील, प्रभुदासजी नाईक, दशरथजी पाटील, सुजित ढोले, शरद पाटीलजी, PK Mhatre भाजपचे तालुका अध्यक्ष, शांताराम पाटीलजी, शांताराम भोईर, बाळकृष्ण ठाकरे, कैलास जाधवजी, महिला आघाडी देखील इथे मोठ्या संख्येमध्ये बसलेले आहेत, ज्यांनी कोणी ही लिस्ट बनवली. आज महिलांचा सन्मान आपण करतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इथे आपण राबवतोय, तर मला वाटतं महिलांना देखील योग्य स्थान जे आहे ते आपण दिलं पाहिजे. सर्वच्या सर्व महिला आघाडी, त्याचबरोबर आता ज्यांनी प्रवेश केला असे देवा ग्रुपचे सुजितजी ढोले, उबाठाचे प्रकाशजी तेलिवडेजी, दोघांचाही मी खूप खूप इथे स्वागत करतो. आपण जो सहकार्य जे केलं आपण आणि पूर्णपणे पाठिंबा देवा ग्रुपचा हा शांताराम मोरेजी आणि महायुतीच्या मागे आपण उभा केला, त्याबद्दल आपले देखील खूप खूप मी धन्यवाद व्यक्त करतो. आताच नव्याने ज्यांना एक नवीन जबाबदारी मिळाली, प्रकाश पाटील साहेब असे नवीन एक जबाबदारी शिवसेना नेता, तुमचं देखील खूप खूप अभिनंदन. आणि रुपेशजी म्हात्रे यांना देखील उपनेतापदी पक्षाने एक नवीन जबाबदारी दिली, तुमचं देखील खूप खूप अभिनंदन आणि दोघांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो मी. आज या मतदारसंघामध्ये शांताराम मोरेजी गेले 2 टर्म इथे आमदार म्हणून काम करतायत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शांताराम मोरेजी काम करत असताना विविध विकास कामे या मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये यशस्वी झाले. आणि आपण सगळ्यांनी पाहिलंय की गेल्या 2-2.25 वर्षांमध्ये पंडित साहेब या महाराष्ट्रामध्ये इतके मोठे मोठे निर्णय घेतले गेले, मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला गेला, डेव्हलपमेंटची कामं या महाराष्ट्रामध्ये झाली. मला वाटत नाही की याच्या अगोदर इतक्या गतीने कधी निर्णय जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये घेतले गेले, जे निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झाले. आणि प्रत्येकापर्यंत, तळागाळातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत वेगवेगळे निर्णय कसे पोचतील त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय हे दिवस रात्र एक करून काम करतात. असा एकही घटक आज महाराष्ट्रामध्ये उरला नाही की त्याच्यापर्यंत सरकार जे आहे ते पोचलं नाही आणि सरकारच्या योजना पोचल्या नाही. आज याच मतदारसंघाचं जर उदाहरण आपल्याला घ्यायचं आहे तर शांताराम मोरेजी यांनी गेल्या 2 टर्म मध्ये या मतदारसंघामध्ये अनेक लोकोपयोगी कामे केली. पण सर्वात महत्वाचं म्हणजे जे सगळेच ज्या रस्त्याबद्दल बोलतात, असा वाडा मनोर रोड, त्याच्यासाठी 777 कोटी रुपये असतील. चिंचोटी अंजूर फाटा मानकोली रस्ता असेल 303 कोटी रुपये. भिवंडी तालुक्यातील ST depot ते अर्नाळा अंबाडी कल्याण शीळ असा रोड 303 कोटी रुपये. भिवंडी पारोळ 93 कोटी रुपये. कशेळी ते अंजूर 68 कोटी रुपये. वाडा भिवंडी रस्त्याचं मजबूतीकरण डांबरीकरण 25 कोटी रुपये. मला वाटतं याच्या अगोदर कधी या मतदारसंघाने हजारो कोटी रुपये एकत्र कधी पाहिले नव्हते, ते इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी या मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये यशस्वी आपले आमदार जे आहेत शांताराम मोरेजी झाले. मी त्यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि मला वाटतं जास्तीत जास्त निधी जो आहे हा गेल्या 2.25 वर्षांमध्ये आपल्याला मिळाला, कारण की हे सरकार जे आहे देणारं सरकार आहे. अगोदरचं सरकार फक्त मला काय मिळतं याच्यासाठी वाट बघत होते, पण जे लोकांसाठी जे जे देऊ शकतो ते ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी देण्याचं काम केलं. आपण त्यांची कार्यपद्धती पाहिलेली आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी कशा प्रकारे गेल्या 2.25 वर्षांमध्ये दिवस रात्र एक करून या महाराष्ट्र.